नमस्कार, मी सुप्रिया तुमचे स्वयंभू चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करत. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की सकारात्मक विचारशैली काय आहे, त्याचा आपल्याला फायदा काय होतो, ते का आपल्या आयुष्यात आपण आणायचं, हे सगळं आपण थोडक्यात पाहिलं. तर आज आपण अजून एक भाग या व्हिडिओतला किंवा या विषयाला पुढे नेत पाहणार आहोत. तो म्हणजे की आपल्या रोजच्या जीवनामध्ये छोट्या छोट्या गोष्टींमध्ये ही सकारात्मकता कशी आणायची, तर त्याचं एक छोटंसं उदाहरण आज आपण बघूयात. तर एक आधी गोष्ट आपण एक समजून घेऊयात. तर एका गावामध्ये अर्जुन नावाचा एक तरुण राहत असतो. घरची गरिबी होती, त्याच्यावरती जबाबदारी होती, घरामध्ये रोज पैशावरून समस्या निर्माण होत होत्या. त्याची बायको, मुलं बाळं त्याला सांगायची की आज आम्हाला काही मिळत नाहीये, आज चांगलं चुंगलं खायला मिळत नाहीये, किंवा अनेक तक्रारी त्याच्याकडे त्याचं कुटुंब घेऊन येत होतं. त्याचा व्यवसाय नीट चालत नव्हता, त्याला कुठून असं यशच प्राप्त होत नव्हतं आणि या सगळ्यामुळे त्याला शारीरिक मानसिक व्याधी सुद्धा सुरू झाल्या होत्या. तर असाच त्रस्त होऊन तो एकदा गावाबाहेर असलेल्या एका मंदिरामध्ये जातो. महादेवांचं मंदिर होतं. मंदिराच्या पायरीवरती हा बसलेला असतो अर्जुन. तेवढ्यात एक साधू बाबा येतात आणि त्याला म्हणतात की की बाळा, काय झालं, असा उदास का बसलायस? तो त्याची सगळी कथा साधू बाबांना सांगतो आणि सांगतो की की महाराज, काय करू आता मी, मला मार्ग दाखवा, माझे सगळे प्रयत्न असफल होत आहेत. घरी जावं तर घरी बायका मुलांची तक्रार ऐकायला मिळतीये, बाहेर कामाला जावं तर तिथे सुद्धा मला काही यश मिळत नाहीये. तर अशा सगळ्या परिस्थितीमध्ये तुम्हीच मला काहीतरी उपाय योजना सांगा, मी मनापासून तो उपाय करायला तयार आहे. साधूबाबांना त्याची दया येते. ते म्हणतात की एक साधा सोपा उपाय सांगतो, पण विश्वास आणि श्रद्धा ठेवून तो नियमितपणे तू कर केला पाहिजेस, तर तुला नक्कीच त्याचं फळ मिळेल. अर्जुन तयार होतो, म्हणतो की मी नक्कीच तुम्ही सांगाल ते सगळं अनुसरण करीन. मग साधू बाबा त्याला एक त्यांच्या झोळीतून एक बीज काढून देतात, एका झाडाचं एक बी असतं ते. ते म्हणतात की हे बी तुला मी देतोय. हे बी साधं सुद्धा नाहीये बरं का, हे एका जादूच्या झाडाचं बी आहे.
मला तपश्चर्येनंतर हे बीज प्राप्त झालेलं आहे. हे एका खूप दैवी अशा वृक्षाचं बीज आहे, तर तू हे मी तुझ्यावर प्रसन्न होऊन तुला देतो. तर हे काय कसं वापरायचं ते सांगतो, ते नीट लक्षपूर्वक ऐक. हे बीज तू घरी घेऊन जा, त्याला चांगलं स्वच्छ कर आणि तुझ्या अंगणामध्ये, परसामध्ये ते बीज रोप आणि रोज त्या बीजाला पाणी घालायचं आणि तीन वेळेला दिवसातून त्याला पाणी घालायचं. आणि पाणी घालताना मात्र एक नियम पाळायचा. तो नियम काय, तर प्रत्येक वेळेला तू त्या बीजाला जेव्हा पाणी घालशील तर त्या वेळेला मनात म्हणायचं की माझं सगळं चांगलं होत आहे, माझा व्यवसाय चांगला चाललाय, माझ्यावरती दैवी कृपा आहे, माझ्याकडे संपन्नता आहे, माझं शारीरिक, मानसिक, भावनिक आरोग्य चांगलं आहे. आणि तुला जे काही हवंय ना तुझ्या आयुष्यामध्ये ते सगळं त्या बीजाला सांगायचं आणि त्यानुसार त्या बीजाला पाणी घालायचं. आणि जसं जसं हे बीज मोठं होत जाईल, त्याचा वृक्ष जेव्हा होईल तेव्हा तुला दिसेल की तू जे जे त्या बीजाला सांगितलेलं आहेस ते सगळं सत्यात आलेलं असेल. हा साधा सोपा उपाय ऐकून अर्जुनला फारच आनंद होतो. तो त्यांना भक्तिभावाने नमस्कार करून घरी येतो. घरी आल्यानंतर त्यांनी सांगितलं त्यानुसार त्याचा नियम सुरू होतो. मग ते अगदी भक्तिभावाने त्याच्या अंगणामध्ये जाऊन त्यांनी ते बीज पेरलं त्याला, आणि रोज अगदी तो सकाळ, दुपार, संध्याकाळ तिन्ही वेळेला न चुकता पाणी घालायचा. आणि पाणी घालताना तो नेहमी चांगलं चांगलं सकारात्मक बोलायचा. आजच्या भाषेत आपण जर म्हणायला गेलं तर एक प्रकारे तो अफर्मेशन्स करायचा की माझं आरोग्य उत्तम आहे, माझ्याकडे भरपूर पैसा आहे, माझ्या कुटुंबाच्या सगळ्या गरजा भागल्या जात आहेत, एवढा भरपूर पैसा माझ्याकडे आहे, माझा व्यवसाय चांगला चाललाय. अशा अनेक ज्या गोष्टी त्याला हव्या होत्या आणि ज्या त्याच्याकडे त्यावेळेला नव्हत्या, ज्या गोष्टींनी तो त्रस्त झाला होता, तर त्या त्याला मिळालेल्या आहेत असा भक्तिभाव मनात धरून तो त्या रोज बीजाला पाणी घालायला लागला. बरेच दिवस झाले त्याच्यातून एकही कोंब सुद्धा बाहेर येत नाही. पण ज्या विश्वासाने साधू महाराजांनी हा उपाय त्याला सांगितला होता त्या विश्वासाने तो नित्य नियमाने त्या छोट्याशा त्या बीज जे पेरलं होतं त्यांनी भूमीमध्ये त्याला तो रोज पाणी घालत होता. आणि असं करता करता वर्ष दोन वर्ष उलटली आणि एक दिवस त्याला दिसलं की अचानक त्या भूमीतून, त्या बीजातून एक अंकुर बाहेर आलेला आहे. पण तोपर्यंत काय गंमत झाली होती की आपल्या अर्जुनची स्थिती बऱ्यापैकी सुधारली होती. तो जे जे काही बोलत होता ना ते सगळं त्याच्या आयुष्यात घडायला लागलं होतं. त्याचं आरोग्य सुधारलं होतं, त्याचं तो आनंदी राहायला लागला होता, त्याच्या त्याला त्याच्या व्यवसायामध्ये चांगला यश मिळायला लागलं होतं, चांगला पैसा मिळायला लागला होता. त्याच्या घरामध्ये बायको मुलांबरोबरच त्याचं वागणं सुधारलं होतं. त्याला घरामध्ये सुद्धा सगळीकडून चांगला रिस्पॉन्स मिळत होता. नातेसंबंध सुधारले होते, थोडक्यात सांगायचं तर. तर सगळ्या बाजूंनी त्याला चांगला अनुभव येत होता आणि कुठेतरी त्याच्या मनात विश्वास होता की त्या साधूबाबांनी जो काही उपाय सांगितलाय ना त्याचंच हे फलित आहे. त्यामुळे तो कोंब बाहेर येवो न येवो याच्याकडे त्याचं लक्ष नव्हतं. त्याचं लक्ष फक्त होतं की त्यांनी जे सांगितलंय ते करायचं. त्यानुसार तो पाणी घालतच होता आणि हळूहळू ते बीज अंकुरित व्हायला लागलं, त्याचा वृक्ष व्हायला लागला आणि पुढे जाऊन त्याचं एक छानसं रोपटं तयार झालं, त्याचं झाड तयार झालं. आणि जोपर्यंत त्याचं एक झाड, मोठं झाड असं वृक्ष तयार झाला होता, तोपर्यंत आपला अर्जुन अगदी यशस्वी गणला जाईल अशा ह्यांनी त्याचं पत त्या गावामध्ये वाढली होती. त्याचं छोटंसं घर होतं, अगदी झोपडी वजा घर होतं, ते जाऊन आता चांगला मोठा बंगला त्यांनी बांधलेला होता. त्याच्या व्यवसायात चांगला त्याचा जम बसलेला होता. घरामध्ये सगळं सुख संपत्ती होती. असं सगळं काही त्याच्या आयुष्यात आलेलं होतं. आणि त्या झाडाकडे मात्र तो भक्तिभावाने बघायचा आणि कायम त्याला पाणी घालायचा आणि कायम त्या साधूबाबांनी सांगितलेला नियम तो आचरणात आणायचा. आणि एक दिवस असंच काही वर्षांनंतर त्याला जे ते साधूबाबा परत एकदा भेटतात. साधूबाबा बघतात की अरे की हा तोच मुलगा दिसतोय की जो एकेकाळी अगदी नैराश्याने ग्रस्त होऊन आपल्याला महादेवांच्या मंदिराच्या इथे भेटला होता आणि आपण त्याला एक उपाय सांगितला होता. मग त्यांना आश्चर्य वाटतं की अरेच्चा, याला खरंच फायदा झालेला दिसतोय या उपायाचा. मग ते त्याच्याशी हितगुज करतात आणि अर्जुन सुद्धा अगदी त्यांना बघितल्या क्षणी त्यांच्या पायावर लोटांगण घालतो आणि म्हणतो की महाराज, तुम्हीच माझं आयुष्य उजळवून टाकलं, तुमच्यामुळे आज माझ्या आयुष्यामध्ये हे सगळं सुख आहे. मग साधूबाबा म्हणतात की मी असं काय केलं रे मोठं, मी काहीच नाही केलं. त्यांना तर खरं तर साधूबाबांना आठवत पण नसतं की आपण याला काय उपाय सांगितला होता. त्यांनी आपलं सहजच त्याला ती बी दिलेली असते आणि त्याला तो एक उपाय सांगितला असतो. पण त्याच्या विश्वासामुळे त्या बीजाचं खरं तर कल्पवृक्षामध्ये रूपांतर झालेलं असतं. तर या रूपक कथेचं सार काय, तर आपल्या ठाई जेव्हा विश्वास असतो, संकल्पामध्ये जेव्हा विकल्प येत नसतो, तेव्हाच आपल्याला त्या संकल्पाचं किंवा त्या आपल्या अफर्मेशनचं फळ मिळतं. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे काय, तर नियमितता ही फार गरजेची आहे. आपण काय करतो की एखादी गोष्ट सुरू केली, काही काळ ती करतो आणि मग आपलं लक्ष जातं की अरे मला यश मिळालं का? मग ते मेजरमेंट आपण करत बसतो, ती मोजमाप करत बसतो आणि मग तिथेच आपण कधीतरी कधी कधी निराश होऊन ती गोष्ट सोडून देतो. पण प्रत्येक गोष्टीला काही कालावधी द्यावा लागतो. प्रत्येक गोष्ट किंवा यश ही काही इझी गोष्ट नाहीये किंवा अगदी क्विक टू मिनिट्स थिंग नाहीये. It's not a two minutes Maggi असं म्हटलं जातं. त्यामुळे एका दिवसात, एका रात्रीत मिळणारं यश हे चिरंतन टिकणारं यश नसतंच मुळी. त्यामुळे आपल्या प्रयत्नांची पराकाष्ठा, आपली नियमितता म्हणजेच आपली कन्सिस्टन्सी आणि आपण जे काही करतो आहोत त्याच्यावरती असणारा आपला विश्वास हे खरं तर यशाला खेचून आणत असतं. पण आपण मात्र या ज्या सगळ्या मधल्या पायऱ्या आहेत ना, त्या गाळून टाकून डायरेक्ट वरच्या पायरीवरती, अगदी यशाची जी वरती पायरी जी आहे तिथं लांब उडी टाकण्याचा प्रयत्न करतो आणि मग तिथेच आपण आपटतो आणि मग असं काही आपण आपटतो की आपल्याला परत उठताच येत नाही. तर विचार करण्याची ही गोष्ट आहे की आपल्या बाबतीत असं होतंय का? आणि असं होत असेल तर आपण काय केलं पाहिजे? हा विचार आपला आपल्याला करायचा आहे. त्यामुळे जे काही अफर्मेशन्स जर आपण काही करत असू तर त्या अफर्मेशन्स वरती श्रद्धा ठेवणं आणि त्यांना नियमिततेने करत राहणं हे आपल्यासाठी अतिशय महत्वाचं आहे. संकल्प केला की त्याच्यामध्ये विकल्पाला थारा द्यायचा नाहीये. जर आपण आपल्यासाठी एखादं अफर्मेशन घेतलं की I am successful, I am happy, I am healthy, असं जर अफर्मेशन समजा आपण आपल्यासाठी घेतलं आणि जर आपण दिवसभरात ते तीनदा म्हणत राहिलो राहिलो आणि हे म्हणतानाच जर का आपल्या आपण कुठेतरी डळमळीत झालो, आपला विश्वास डळमळीत झाला आणि आपण म्हटलो की अरे किती दिवस झाले मी हे करतोय, मला काही यशच येत नाहीये, बहुतेक याच्यात काही उपयोग नाही, असा का मनात विचार आला की लगेच आपलं मन त्या गोष्टींना सोडून देतं आणि मग तिथेच कदाचित आपलं यश पुढच्या पावलावर येणार असतं आणि आपण मात्र तिथंच माघार घेतो आणि मग ते यश आपल्याला हुलकावणी देऊन निघून जातं. त्यामुळे हे सगळं जे काही उपाय आपण करत आहोत, टेक्निक्स आपण वापरत असतो आपल्या आयुष्यामध्ये, ते सगळे आपण नियमितपणे करणं गरजेचं आहे. हेच मॉरल ऑफ the story आहे. भेटूयात परत पुढच्या भागामध्ये की ज्यामध्ये या सकारात्मकतेचा आपल्या आयुष्यामध्ये आणखीन कसा वापर करता येईल, असे कुठले टेक्निक्स आहेत की ते सहज सोप्या पद्धतीने आपल्या आयुष्यात आपल्याला आणता येतील आणि सहज आपल्याला यश प्राप्त करून घेता येईल, हे आपण आता बघूया येणाऱ्या भागामध्ये. Stay tuned. Thanks for watching. Thank you so much.